नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. तर शिक्षकांना TET परीक्षा देण्याची गरज भासणार नाही. फडणवीस सरकारचा मास्टर प्लॅन उघड, राज्यातील सर्व शिक्षकांना मिळणार दिलासा. जाणून घ्या अशी मोठी आनंदाची बातमी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण चॅनलला सबस्क्राईब करा नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, माननीय सर्वोच्च न्यायालयाने अलीकडेच शिक्षक पात्रता परीक्षाबाबत महत्त्वपूर्ण निकाल दिला. टीचर्स एलिजिबिलिटी टेस्ट सर्व शिक्षकांसाठी अनिवार्य करण्यात आली आहे. TET बाबत सर्वोच्च न्यायालयाचा हा निकाल समोर आल्यानंतर शिक्षकांमध्ये मोठी संतापाची लाट उसळली आहे. सर्वोच्च न्यायालयाने जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, नगर परिषद तसेच अनुदानित, अंशतः अनुदानित आणि विना अनुदानित शाळांमधील सर्व शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य केले आहे. दरम्यान सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयानंतर राज्यातील जवळपास 1.5 लाख शिक्षकांना TET परीक्षा उत्तीर्ण व्हावे लागणार आहे. विशेष म्हणजे यासाठी शिक्षकांना 2 वर्षाची मुदत देण्यात आली असून या मुदतीत शिक्षक उत्तीर्ण झाले नाही तर त्यांच्यावर सक्तीची सेवानिवृत्तीची कारवाई करण्यात येऊ शकते. खरे तर TET परीक्षा अनिवार्य असलेल्या शिक्षकांपैकी अनेक शिक्षक हे निवृत्तीच्या उंबरठ्यावर आहेत. म्हणजेच शिक्षकांना आता उतारवयात TET बंधनकारक करण्यात आली आहे. यामुळे शिक्षक संघटना कमालीच्या आक्रमक झाल्या आहेत. उच्च न्यायालयाच्या या निकालाविरोधात अनेक शिक्षक संघटना आणि देशातील विविध राज्यांनी सर्वोच्च न्यायालयात फेरविचार याचिका दाखल केली आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्र राज्य शासनाने देखील फेरविचार याचिका दाखल करायला हवी अशी राज्यातील शिक्षक संघटनांची मागणी असून या मागणीच्या पार्श्वभूमीवर संघटनांनी राज्य शासनाकडे पाठपुरावा सुरू केला आहे. परंतु राज्य शासन सर्वोच्च न्यायालयात फेरविचार याचिका दाखल करण्याबाबत अनुकूल नसल्याची माहिती समोर येत आहे. महाराष्ट्र राज्य शासनाच्या मते फेरविचार याचिकेमुळे सर्वोच्च न्यायालय निर्णय बदलणार अशी शक्यता फारच कमी आहे. या उलट जर केंद्रातूनच कायद्यात बदल करण्यात आले तर शिक्षकांना दिलासा मिळू शकतो. संघाने राज्य सरकारने केंद्रीय शिक्षण मंत्रालय व राष्ट्रीय तंत्र शिक्षण परिषद यांच्यासोबत TET सक्तीविरोधात पत्रव्यवहार सुरू केला असल्याची माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे यासाठी अनेक शिक्षक संघटनांनीही विनंती पत्र पाठवत कायद्यात बदल करण्याची मोठी मागणी यावेळी उपस्थित केली आहे. त्यामुळे आता केंद्रातील सरकारकडून या संदर्भात काय निर्णय होतो हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की शिक्षण हक्क कायदा 2009-10 मध्ये लागू झाला. याच कायद्यामध्ये TET बाबतचे कलम आहे, पण ही परीक्षा कायदा रद्द लागू झाल्यानंतर सेवेत येणाऱ्या शिक्षकांसाठीच घ्यावी असे या कायद्यात कुठेच नमूद नाही. यामुळे माननीय सर्वोच्च न्यायालयाने कायदा लागू होण्याच्या आधी काम करणाऱ्या आणि TET उत्तीर्ण न झालेल्या शिक्षकांना सुद्धा TET परीक्षा बंधनकारक करण्यात आली. दरम्यान राज्य सरकारने आता याच कायद्यात बदल करण्यासाठी केंद्राकडे पाठपुरावा सुरू केला आहे. यामुळे आता केंद्रातील सरकारने याबाबत वेळेत निर्णय घेतला तर ही परीक्षा टाळण्याची शक्यता आहे. थोडक्यात केंद्रातील सरकारने कायद्यात बदल केला तर कायदा लागू होण्याआधी सेवेत असलेल्या शिक्षकांना TET द्यावी लागणार नाही. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.